तर हॅलो.
नमस्कार.
हां.
हां, नमस्कार.
हां, लग्नाचं कोण आहे तुमचं?
मुलगा.
मुलगा आहे. काय करतो आहे?
महिंद्रा कंपनीत जॉबला आहे.
महिंद्रा कंपनी. बरं, मला थोडी माहिती सांगाल?
हो.
जात कुठली आहे तुमची?
शहाण्णव कुळी मराठा.
शहाण्णव मराठा. मुलाची जन्मतारीख काय?
तेवीसशे त्र्याण्णव.
तेवीस एक त्र्याण्णव. ओके. शिक्षण?
I T I.
I T I. आणि महिंद्रा अँड महिंद्रामध्ये कामाला आहे.
हो.
पगार किती आहे?
तीस हजार.
वीस हजार.
हो.
आणि आणि काहीतरी रूम रूम भाड्याने आहे काय ते सांगत होता.
हो हो हो.
हां, त्याचे किती भेटतात?
त्याचे पंधरा हजार.
पंधरा हजार. म्हणजे वीस हजार आणि पंधरा हजार, पस्तीस हजार महिना इन्कम झालं.
हो.
मुलं किती तुम्हाला टोटल?
एकच मुलगा.
हा, एकच मुलगा आहे. अरे वा.
हो.
आणि मग थांब बाळा. तर हां, एकच मुलगा. बरं. आणि मग मुलगी नाही तुम्हाला?
मुलगी नाही.
मुलगी नाही म्हणजे हां, ओके, एकुलता एक आहे. बरं, आता घर बीर कसं आहे तुमचं?
हां. घर आमचं स्लॅबचंच आहे.
स्लॅबचं घर आहे. तुम्ही तुम्ही काय करत होता?
मी नर्स आहे.
नर्स आहात. म्हणजे तुमचाच मुलगा का हा?
हो, माझे.
हां, तुम्ही नर्स आहात. आणि वडील काय करायचे मुलाचे?
मुलाचं ते विभक्त राहतात.
हां, विभक्त राहतात. हां हां, बरं बरं. ठीक आहे. तुम्ही नर्स आहात. ठीक आहे. तुम्ही आता कामाला आहात का?
हो.
होय का? हां. गव्हर्मेंट नर्स की प्रायव्हेट?
नाही, संस्थेचं.
संस्थेतर्फे. ओके. हां, बरं बरं. आणि ठीक आहे, चालेल. तुम्हाला पगार किती आहे?
मला वीस हजार.
वीस हजार. हां, ठीक आहे, चालेल. आणि घर घर काय म्हणजे तुम्ही घर केव्हा बांधला तुम्ही?
बांधून झाली ते कोल्हापूरचं बांधून जवळजवळ वीस वर्ष झाली आणि बेळगावचं बांधून एक पंधरा वर्ष झाली.
हां, दोन घरं आहे तुमची?
हो हो हो.
हां, म्हणजे ओके ओके. आता राहता कुठे तुम्ही?
बेळगावला.
बेळगावला राहता. आणि कोल्हापूरला कोण राहतं?
कोल्हापूरला भाड्याने दिलेलं आहे. एक रूम माझ्यासाठी आहे. मी जाऊन येऊन करते किंवा महिन्यातून एकदा जाते.
ओके ओके. हां, तिकडचं भाड्याने दिलं आहे ते पंधरा हजार भाडं. बरं.
हा, दोन्ही मिळून पंधरा हजार.
हां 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 हां. हे बेळगावचं पण भाड्याने दिलेलं आहे?
हो, खालती भाड्याने दिले, वरती आम्ही.
वरती तुम्ही राहता. बरं. हां, असं आहे का? हां, म्हणजे बेळगावचं आहे ते दुमजली आहे आणि कोल्हापूरचं आहे ते ते सिंगल आहे.
सिंगलच आहे.
हां, कौलारू टाईप आहे की ते स्लॅबचंच आहे ते पण?
ते पण स्लॅबचंच आहे. म्हणजे बंगला टाईपच आहे दोन्ही. ठीक आहे, चालेल.
हां.
बरं, मुलगी कशी असावी तुम्हाला, म्हणजे जी सून पाहिजे ती?
असं काय नाही, सर्वसाधारण असली तर चालेल.
सर्वसाधारण मुलगी चालेल. बरं, ठीक आहे, चालेल. आणि एरिया कुठला पाहिजे?
असं काही नाही.
काही नाही ना? बरं. मुलींनो इकडे लक्ष द्या. हे जे स्थळ आहे यांची दोन घरं आहेत, एक बेळगावमध्ये आहे आणि एक कोल्हापूरमध्ये आहेत. हे आता बेळगावमध्ये राहतात. बेळगावमध्ये वन प्लस वन आहे. वरती हे लोकं राहतात आणि खालती भाड्याने दिलेलं आहे. कोल्हापूरला घर आहे ते सुद्धा भाड्याने दिलं आहे. ते भाड्याचं दोन्ही मिळून त्यांना पंधरा हजार रुपये मिळतात. त्याशिवाय मुलगा वीस हजार कमवतो आहे, म्हणजे पगार आहे त्याला वीस हजार, आईला वीस हजार पगार आहे. वेल सेटल फॅमिली आहे, एकुलता एक मुलगा. त्यामुळे कसं जे काय आहे ते सगळं मुलाचंच आहे. जी कुठली मुलगी येईल त्यां तिने जर संसार करायचा ठरवला तर चांगलं काम होऊ शकतं तिथे. आणि जर म्हणजे प्रामाणिक मुलगी असावी एवढं त्यांचं मत आहे. मुलगा एकोणीसशे त्र्याण्णवमधला आहे, शहाण्णव कुळी मराठा आहे, त्यामुळे शक्यतो मराठा मुलगी असेल तर उत्तम, किंवा नाहीतर त्यांच्याशी डिस्कस करा. नवरा मुलाचा संपर्क दिला आहे, नवरा मुलाचा म्हणजे आईचा संपर्क दिला आहे मुलाच्या, होय ना हो?
हो, आहे.
हां, आईचा. जरा संपर्क सांगा तुमचा.
Eight four nine six
Eight four nine six
eight three
eight three
eight one five four.
eight one five four. Okay. हां, हा मुलाच्या आईचा नंबर आहे. नवरा मुलाचा संपर्क असं लिहिला आहे, तो आईचा नंबर आहे मुलाच्या. मुलीनो, इथे जे काय तुम्ही ऐकता ते स्थळ खात्रीशीर आहे, तर तिथे तुम्ही प्रत्यक्षात जाऊन त्यांना बघा, त्यांना भेटा आणि बोला. जे इतर लोक जे मॅट्रोमनी चालवतात ते अनाथ आश्रमच्या नावाने चुकीची स्थळं गळ्यात मारतात आणि फसवतात लोकांना, किंवा खोटं खोटं बोलतात, असा मुलगा आहे तसा मुलगा आहे, पैसे घेण्यापुरतं नाटक असतं त्यांचं. तो प्रकार माझ्याकडे नाही आहे. आणि मित्रांनो, जर मी खोटं बोलून पैसे कमवत असेल तर व्हिडिओच्या खालती कमेंट लिहा, अमोल गावडे चोर आहे म्हणून, समजलं का? आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो सांगतो, मुलींनो तुम्हाला पण सांगतो आहे, मी नवीन एक मालिका तयार केली आहे की तुमची मतं तुम्ही मांडू शकता, की तुम्हाला अजून काय प्लस माझ्याकडून हवं आहे का, ते ती मतं तुम्ही मांडू शकता. यासाठी मी एक नवीन सिरीज तयार केली आहे. म्हणजे माझ्यामध्ये काय मायनस पॉईंट असतील तर तुम्ही सांगू शकता बिनधास्त की गावडे अजून असं करू शकता, म्हणजे असं लग्न जमू शकतात किंवा असं काहीतरी करा, असं तुम्ही सांगू शकता बिनधास्त. जे काय बिनधास्त सांगायचं, काही टेन्शन नाही. मी तुमच्या घरातला मेंबर आहे, त्या बिनधास्त सांगायचं जे काय. फक्त एवढंच मी विचार करेन त्याच्यावर, कारण एकाच्या हिताचं असता का नाही, संपूर्ण लोकांच्या हिताचं असलं पाहिजे, त्यातून चांगलं निष्पन्न झालं पाहिजे, हा माझा उद्देश आहे. बाकी काही इश्यू नाही आहे मला.
मला काय जी म्हणजे जर योग्य असेल निर्णय तर घ्यायला हरकत नाही मला ते. त्याच्यामुळे ते पण लक्षात ठेवा. मी तुमची पूर्ण काळजी घेतो आहे आणि ही ते तुम्हा तुम्ही सुरक्षित आहात. मुलींनो तुम्हाला सांगतो, तुम्ही इतर ठिकाणी जाता तिथे तुमचे फोटो वगैरे चुकीच्या ठिकाणी व्हायरल होतात. मी तुमच्या फोटोची इतकी काळजी घेतो आहे की तुमच्या फोटोला टच केलं तर ॲटोमॅटिक ते गायब होतात आणि ज्यांना पाहिजे त्यांना ते दिसतात. इतकी मी काळजी घेतलेली आहे आणि इथे पूर्ण सुरक्षित आहे. इथे वा वात्रट लोकांना अजिबात मी थारा देत नाही आहे. तर त्यामुळे मुलींनो तुम्ही पूर्ण सुरक्षित आहात. आणि मुलींनो इतर इकडे तिकडे भरकटण्यापेक्षा जी स्थळं आहेत ती ते खात्रीशीर असतात, शक्यतो खात्रीशीर असतात. मी असं म्हणत नाही खात्रीशीर असतात, पण शक्यतो हे खात्रीशीर असतात स्थळं. त्यामुळे तुम्ही विचार करा आणि एकमेकांनी एकमेकांची चौकशी करून पुढे जा प्लीज. कारण आज दुनिया खऱ्याची राहिली नाही आहे, त्याच्यामुळे चौकशी करणं गरजेचं आहे. कळलं ना? जेवढे मला बघतायत त्यांनी हे लक्षात घ्या. नाहीतर अमोल गावडे सांगतायत म्हणजे चांगले सांगतायत असं पण म्हणू नका, किंवा ते वाईट सांगतायत असंही म्हणू नका. मी एक तटस्थ माध्यम आहे, मी चांगल्यासाठी मी हे सगळं निर्माण केलेलं आहे, त्याचा चांगला उपयोग करा इतकंच मी म्हणतो. आणि तुम्हाला जर माझं काम आवडत असेल किंवा पटलं असेल, मी काय करतो ते तुम्हाला आवडत असेल इतर, तर इतर ठिकाणी तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराला किंवा इतर तुमचे नातेवाईक कोण असतील त्या त्यांना शेअर करायला हरकत नाही. कारण असं विवाह मंडळ कुठेच नाही आहे, हे तुमचं आहे. हे जसं माझं आहे तसं तुमचंसुद्धा आहे. त्याच्यामुळे बिनधास्त शेअर करा आणि या मुलासाठी जाऊन बघा, या मुलाला खरोखर त्यांचं काय आहे अस्तित्व. कारण आपण हे बघा ऐकतो तसं केव्हा केव्हा नसतं पण, मग त्यापेक्षा प्रत्यक्षात जा, तिथे जायला थोडासा त्रास होईल. आजकाल सगळे गोष्टी तुमच्या प्रत्येकाच्या घरात गाड्या आहेत, सगळं काय आहे. प्रत्यक्षात एक जेव्हा व्हिजिट मारायला हरकत नाही, एक ट्रिप पण होते आपली. त्या त्यानिमित्तानं आपण बाहेर फिरतो कुठेतरी. आपण सगळं कंजूसपणा करत असतो तर ती त्यानिमित्तानं आपण बाहेर फिरू शकतो कुठेतरी. एक चांगला आनंद भेटेल तुम्हाला कुठेतरी पिकनिकमध्ये गेल्या पिकनिकला गेल्याचा, समजलं ना? तर त्याच्यामुळे कसं बिनधास्त तिथे जा, त्यांची चौकशी करा, त्यांच्याशी बोला, गप्पा मारा, एक नवीन नातं बनवा ना, फ्रेंडचं एक नवीन नातं बनवा. असं काय नाही, झाल झालं तर चांगलं होईल, नाही झालं तर निदान माणूस तरी जोडू शकतो आपण, कळलं ना? या भावनेतून जा. चला बघा, पट्टा पट्ट तुम्हाला तर शेअर करा, आणि जर विचार करणार असाल तर त्यांना कॉल लावा आणि बिनधास्त त्यांच्याशी बोला. धन्यवाद.